आपण पाहताय महाधुरळा.
काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अखेर उपमुख्यमंत्री पदाचा कार्यभार स्वीकारण्यास मान्यता दिलेली आहे. त्यामुळे आज उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे हे शपथ घेतील. मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे व अजित पवार हे शपथ घेतील. एकनाथ शिंदे हे गेले काही दिवस गृह खात्यासाठी आग्रही होते, हटून बसले होते, पण ते पद देण्याबाबत भाजपने नकार दिल्यामुळे गेले 2 दिवस एकूणच राजकीय उत्कंठा शिगेला पोचलेली होती. आज एकनाथ शिंदे आता उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील हे निश्चित झाले, पण त्यांना गृह खातं मिळणार की नाही याबाबत मात्र अजूनही संदिग्धता कायम आहे. मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस शपथ घेतील, पण उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेत असताना एकनाथ शिंदे यांना नेमकं कोणतं पद मिळणार, म्हणजे कोणतं खातं मिळणार याबाबत मात्र अजूनही संदिग्धता कायम आहे. गृह खातं मिळणार, महसूल मिळणार की नगरविकास याबाबत संदिग्धता अजूनही कायम आहे. फक्त ते उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील एवढाच निर्णय झालेला आहे. त्यामुळे अजूनही ही उत्सुकता आता कायम राहणार आहे. नेमका याबाबत काय निर्णय भाजप घेतोय याकडं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेलं आहे. एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घ्यायला तयारी दर्शवली असली तरी गृह खात्याचं काय हा मात्र प्रश्न कायम राहिलेला आहे. त्यामुळं या प्रश्नाचं उत्तर काय हे आणखी 2-3 दिवस यासाठी वाट पाहावी लागणार आहे हे मात्र निश्चित. यामुळं महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवीन उत्सुकता, संदिग्धता आता निर्माण झालेली आहे.